मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंग्या झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंग्या झेंड्याला. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला चापेकर बंधू यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. वासुदेव चापेकर व त्यांचे बंधू हे आद्य भारतीय क्रांतिकारामध्ये गणले जातात. वासुदेव चापेकर यांचा जन्म 1880 मध्ये कोकणात चित्पावन येथे ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी मराठी भाषेतून शिक्षण घेतले. राजकारणात आणि क्रांतिकारी कारवायांमध्ये दामोदर चापेकर व बाळकृष्ण त्यांनी त्यांच्या बंधूसह सहभाग घेतला. कालांतराने ते पुण्यातील चिंचवड येथे स्थायिक झाले. वडील हरिपंत मुंबई व पुणे येथे हरिकथा सांगायचे. त्यामुळे चापेकर बंधूंच्या शिक्षणात खंड पडला व बालवयात तिघेही भाऊ वडिलांना मदत करायचे. पुण्यातील राजकीय घडामोडींनी प्रेरित होऊन चळवळीकडे वळले. ब्रिटिशांनी आणलेल्या संमती वयाच्या विधेयकास त्यांचा तीव्र विरोध होता. भारतीय संस्कृतीत हस्तक्षेप करणाऱ्या ब्रिटिशांविरुद्ध टिळकांनी केशरीमधून घणाघाती प्रहार करायला सुरुवात केली होती. या आव्हानाने तिन्ही भाऊ प्रेरित झाले. त्यांनी लोकसंघटन केले व पुण्यातील प्लेगच्या साथीने अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केल्याने रॅटचे सामाजिक रोग निवारण करण्याच्या नावाने अत्याचाराचे सत्र झाले. रॅटचे सामाजिक पायदंड पायदळी तुडवून लोकांचा असंतोष ओढवून घेतला व त्यामुळे चापेकर बंधूंच्या मनात ब्रिटिशांविरुद्ध तिरस्कार निर्माण झाला. त्यामुळे त्यावेळी व्हिक्टोरिया राणीचा राज्यारोहणाचा हिरक महोत्सव साजरा करण्यात येत होता. सगळीकडे रोषणाई करण्यात आली होती. तसेच मेजवानीचे आयोजन करण्यात आले. दामोदर चापेकर या तरुणाने गाडी काढली व गणेश खिंड येथे वाट पाहत 22 जून 1897 सालच्या मध्यरात्री निवासस्थानातून बाहेर पडले. रॅड ह्याच्यावर जवळून गोळ्या झाडल्या. रॅड हा काही काळ कोमात राहिला व कालांतराने 3 जुलै 1898 रोजी मरण पावला व त्या पाठोपाठ वासुदेवाला 8 मे 1899 रोजी फासावर चढवण्यात आले व बाळकृष्णाला 16 मे 1899 रोजी फासावर चढवण्यात आले. यावर मला असे म्हणावेसे वाटते की ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश के यारो, इस देश के यारो क्या कहना. एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद.